और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मोठागाव खाडी परिसरात कल्याण तहसीलदार पथकाने गस्ती दरम्यान दोन बार्ज व दोन सक्शन पंप अवैध रेती उत्खनन करताना आढळल्यानं धडक कारवाईचा बडगा उगारत दोन बार्ज व एक सक्शन पंप गॅस कटरने तोडण्यात आलाय. तर एक सक्शन पंप जागीच बुडवण्यात सुमारे चौतीस लाख रुपये साधनसामग्री नष्ट केल्याची कारवाई मंगळवारी केली आहे. तहसील सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार मंगळवारी तहसीलदार कल्याण यांच्या पथकाने उल्हास खाडी भागातील मुंब्रा खाडी ते मोठागाव खाडी गस्त केली असता मोठागाव खाडी परिसरामध्ये दोन बार्ज व दोन सक्शन पंप अवैध रेती उत्खनन करत असताना आढळून आले. निवासी नायब तहसीलदार कल्याण, अप्पर कल्याण मंडळ अधिकारी व शिपाई कोतवाल यांनी मोठागाव डोंबिवलीच्या खाडीत अवैधरित्या वाळू उपसा करत असणाऱ्या दोन बार्ज व दोन सक्शन पंप ताब्यात घेतले. कारवाई दरम्यान एक सक्शन पंप जागेवरून बोटीतील लोकांनी पाणी सोडल्यानं ओढून आणणं शक्य नसल्यानं जागीच बुडवला असून कारवाई करत असताना बोटीवरील लोकांनी उड्या मारून पळ काढला, तर राहिलेल्या दोन बार्ज व एक सक्शन पंप गॅस कटरने तोडण्यात आलाय. या कारवाईमध्ये अवैध रेती उत्खनन करता वापरल्या जाणाऱ्या सुमारे चौतीस लक्ष रुपये साधनसामग्री नष्ट करण्यात आली आहे. कल्याण तहसीलदार सचिन शेजाळ यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की अवैध रेती उपसा प्रकरणी खाडी भागात कारवाई सुरू असते. आजच्या कारवाईत अवैध रेती उत्खनन प्रकरणी रात्री उशिरापर्यंत कारवाई करत अवैध रेती उत्खनन करणारी चौतीस लक्ष रुपये साधनसामग्री नष्ट करण्यात आली असून यापुढेही अवैध रेती उत्खनन कारवाई तीव्र केली जाणार आहे. कल्याण तहसील पथकाच्या अवैध रेती उत्खनन कारवाई बडग्यामुळे अवैध रेती उत्खनन करणाऱ्या रेती माफियांचे धाबे दणाणले असल्याचं चित्र या निमित्तानं दिसतंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.